नमस्कार, आज आपण बनवत आहोत गणेश चतुर्थी स्पेशल उकडीचे मोदक. त्यासाठी लागणारे साहित्य आहे. आता आपण साहित्य पाहणार आहोत. इथे मी 1.5 कप तांदळाचं पीठ घेतलं आहे. याचं वजनी प्रमाण आहे 210 ग्राम. हे पीठ मी बाजारातून विकत आणलं आहे. तुम्ही घरीही बनवू शकता. उकडीच्या मोदकांचं पीठ जर तुम्हाला घरी बनवायचं असेल तर आंबेमोहर तांदळाचा वापर करायचा. आंबेमोहर तांदूळ स्वच्छ धुवून ते फॅनखाली सुकवून त्यानंतर ते दळून आणायचे. तुम्हाला जर हे उकडीच्या मोदकांचं पीठ घरी बनवायचं नसेल तर हे आता सहज बाजारामध्ये अवेलेबल असतं. तुम्ही कोणत्याही मोठ्या किराणा मालाच्या दुकानातून हे विकत घेऊ शकता. हे पीठ स्पेशली मोदकांसाठीच बनवलं जातं, त्यामुळे याचे मोदक छानच बनतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इथे मी 1.5 कप ओलं खोबरं खोवून घेतलं आहे. याचं वजनी प्रमाण आहे 160 ग्राम. त्यानंतर आपण इथे 1 कप गूळ घेतला आहे. त्याचं वजनी प्रमाण आहे 120 ग्राम. तुम्ही गूळ पावडरही घेऊ शकता किंवा आपण जो नॉर्मल गूळ वापरतो तोही घेऊ शकता. त्यानंतर इथे मी 200 मिली पाणी घेतलं आहे. या वाट्या 2 वाट्या होतात तेवढं पाणी मी इथे घेतलं आहे आणि 100 मिली मी इथे दूध घेतलं आहे. त्यानंतर इथे मी 2 मोठे चमचे तूप घेतलं आहे. त्याचं वजनी प्रमाण आहे 25 ग्राम. त्यानंतर इथे मी मीठ घेतलं आहे. मीठ आपल्याला चवीनुसार वापरायचं आहे. इथे मी तेल घेतलं आहे. तेल आपल्याला मोदकांसाठी यूज करायचं नाही आहे. आपण जे मोदक उकडताना केळीचं पान वापरणार आहोत त्याला ग्रीस करण्यासाठी आपण तेल घेतलं आहे. इथे आपण 1 मोठा चमचा खसखस घेतली आहे. त्याचं वजनी प्रमाण आहे 1 ग्राम. त्यानंतर इथे आपण 1 चमचा वेलची पावडर घेतली आहे. त्याचं वजनी प्रमाण आहे 1 ग्राम. त्यानंतर इथे आपण जायफळ घेतलं आहे. जायफळ आपल्याला चवीनुसार किसून वापरायचं आहे. त्यानंतर इथे केशर घेतली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मोदकाचं सारण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला आहे. गॅसची फ्लेम मी एकदम लो ठेवली आहे. आता आपल्याला यामध्ये 1 चमचा तूप ॲड करायचं आहे. तुपावर आता मी खसखस ॲड करणार आहे आणि तुपावर आपल्याला खसखस छान अशी परतून घ्यायची आहे.
त्यानंतर आपल्याला 1.5 कप खोबरं ॲड करायचं आहे. याचं वजनी प्रमाण आहे 160 ग्राम. खोबरं आपल्याला तुपावर थोडं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 कप गूळ ॲड करायचा आहे. गुळाचं वजनी प्रमाण आहे 120 ग्राम. गूळ आता आपल्याला पूर्ण खोबऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. खोबरं आणि गूळ एकजीव झालं पाहिजे. आपल्याला हे सारण बनवताना गुळाचा जास्त वापर करायचा नाही, जेवढा गोडवा येईल किंवा गोडवा हवा असेल तेवढाच वापर करायचा, नाहीतर आपण मोदक उकडल्यावर त्यातलं हे गुळाचं पाणी बाहेर येतं. आपण गूळ आणि खोबरं एकजीव करून घेतलं आहे, तुम्ही पाहू शकता. थोडंसं अजून याला ड्राय करून घेऊ आपण. आता यामध्ये आपल्याला वेलची पावडर ॲड करायची आहे. त्यानंतर हे जायफळ आपल्याला किसून यामध्ये ॲड करायचं आहे. जायफळ चवीनुसार ॲड करायचं आहे. आता आपल्याला पुन्हा एकदा वेलची पूड आणि जायफळ पूड या सारणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. हे सगळं साहित्य छान असं एकजीव करून घ्यायचं. हे आपलं सारण तयार आहे. आता सारण तुम्हाला मी जवळून दाखवते. हे अशा प्रकारे तयार होतं. सारण आता मी या बाउलमध्ये काढून घेते. सारण मी या बाउलमध्ये काढून घेतलं आहे, तुम्हाला जवळून दाखवते. तुम्हाला जर या सारणामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करायचे असतील तर तुम्ही करू शकता, पण आमच्याकडे हे प्लेनच बनवले जातात. आता आपण मोदकांचं पीठ उकडून घेणार आहोत. त्यासाठी मी हे भांडं गरम व्हायला ठेवलं आहे. त्यामध्ये आपण 200 मिली पाणी ॲड करणार आहोत. त्यानंतर थोडंसं मीठ, त्यानंतर 1 चमचा तूप. आता पाणी आपल्याला व्यवस्थित असं उकळवून घ्यायचं आहे.
पाण्याला छान अशी उकळ आली आहे. आता यामध्ये आपल्याला हे 100 मिली दूध ॲड करायचं आहे. हे दूध कच्चं दूध आहे. आता ह्याला पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित अशी उकळी काढून घ्यायची आहे. कच्चं दूध यासाठी वापरायचं की मोदक छान असे होतात, मोदक फाटत नाही आणि मोदक पांढरे शुभ्र असे बनतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. ह्याला छान अशी आता उकळी काढून घेऊ आपण. छान अशी उकळी आली आहे. आता यामध्ये आपल्याला हे मोदकांचं पीठ ॲड करायचं आहे. थोडं थोडं करून ॲड करायचं. आपण पूर्ण पीठ ॲड केलं आहे. आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण पीठ आपल्याला या दुधामध्ये आणि पाण्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. हे जे प्रमाण सांगितलं आहे पाण्याचं दुधाचं, हे परफेक्ट आहे. आपण पूर्ण पीठ दुधामध्ये आणि पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं आहे. आता यावर आपल्याला हे झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटांसाठी हे असंच ठेवून द्यायचं आहे. याचे छान असे मोदक बनतात. इथे मी एक चाळण घेतली आहे. चाळणीवर मी हे केळीचं पान ठेवलं आहे. त्यावर आपल्याला थोडं तेल ॲड करायचं आहे. तेल पूर्ण आपल्याला या केळीच्या पानाला लावून घ्यायचं आहे. केळीचं पान चाळणीमध्ये यासाठी ठेवलं जातं की मोदक चाळणीला चिकटू नये, ते सहज बाहेर निघावेत म्हणून ठेवलं जातं. आपण पानाला ग्रीस करून घेतलं आहे. आता आपल्याला हे उकडलेलं पीठ या परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. पूर्ण पीठ मी या परातीमध्ये काढून घेतलं आहे. आता आपल्याला हे गरम गरमच मळून घ्यायचं आहे. हाताला चटके लागतील म्हणून मी हाताला तूप लावून घेतलं आहे. आता हे आपल्याला गरम गरमच मळायचं आहे किंवा तुम्ही ग्लासानेही मळू शकता. हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे.
हात पूर्ण लाल लाल होतात, पाहू शकता तुम्ही. पण हे थंड झाल्यावर हे पीठ मळलं जात नाही, म्हणून हे गरम गरमच मळावं लागतं. जेवढं छान मळाल तेवढे उकडीचे मोदक छान बनतात. बऱ्याच जणांची तक्रार असते उकडीचे मोदक फाटले जातात, तर अशा प्रकारे हे पीठ मळायचं, एकदम व्यवस्थित असं मळून मळून घ्यायचं, म्हणजे मोदक फाटत नाही. आणि आपण जी उकड काढतो ना तीही खूप महत्त्वाची आहे. त्याचं मेजरमेंट हे परफेक्ट हवंय, तेव्हा आपले मोदक छान बनतात. पीठ मळताना थोडं असं हाताचं आपल्या प्रेशर द्यायचं आणि ह्याला अशा प्रकारे मळायचं. अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलं आहे. आता यावर तुम्ही तेलाचाही वापर करू शकता किंवा तुपाचाही वापर करू शकता. पीठ अशा प्रकारे झालं पाहिजे. पूर्ण आपलं पीठ एकजीव झालं आहे. पीठ मळून तयार आहे. आता आपण इकडे सारण, इकडे तूपही ठेवलं आहे. मोदक वळायला सुरुवात करूया. आता आपल्याला या पिठामधलं थोडंसं पीठ घ्यायचं आहे, ते पण असं हातावर आपल्याला मळून मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी हे करून घेतलं आहे. आता ह्या बोटांना आपल्याला थोडंसं तूप लावायचं आहे आणि याला असं फिरवत फिरवत याची वाटी बनवायची आहे. अशा पद्धतीने मी ही वाटी बनवून घेतली आहे. आता हिला असं आपल्याला हातावर ठेवायचं आहे. यामधलं सारण आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. सारणही आपण घेतलं आहे. आता याच्या आपल्याला अशा पाकळ्या काढायच्या आहेत. अशा खालपर्यंत आपल्याला याला असं थोडं प्रेस करायचं आहे. असं या दोन बोटांनी आपल्याला ह्याला असं प्रेस करायचं आहे खालपर्यंत असं, म्हणजे असं केल्यावर मोदकाच्या पाकळ्या ह्या छान बनतात. आपण हे असं तयार करून घेतलं आहे. आता आपल्याला याला असं राऊंड राऊंड करायचं आहे. ह्याला असं पूर्ण असं आपल्याला पकडायचं आहे आणि असं फिरवायचं. आता याला आपल्याला अशा प्रकारे फिरवून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते काढायचं आहे.
मोदक तयार आहे. मोदक फाटत नाही बिलकुल. तुम्ही नक्की या पद्धतीने बनवून बघा. आता मोदक आपण या चाळणीमध्ये ठेवून देणार आहोत. अजून एक मी मोदक तुम्हाला बनवून दाखवते. पीठ घ्यायचं थोडंसं, त्याला मळून घ्यायचं. पुन्हा बोटांना थोडं तूप लावून घ्यायचं, असं लावून घ्यायचं आणि हे असं राऊंड राऊंड फिरवायचं. पुन्हा एकदा आपण अशा प्रकारे वाटी तयार केली आहे. तुम्ही पारीला म्हणू शकता. यामध्ये सारण ॲड करायचं आणि आपल्याला त्याच प्रकारे पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. पूर्ण मोदकाला व्यवस्थित अशा पाकळ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. पुन्हा आपण अशा प्रकारे तयार करून घेतलं आहे. आता पुन्हा हे सगळं आपल्याला असं एकत्र जॉईन करायचं आहे. पुन्हा मोदकाचा हा एक्स्ट्राचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. पुन्हा ह्याला आपल्याला असं थोडंसं तयार आहे मोदक. अशाच पद्धतीने मी सगळे मोदक तयार करून घेणार आहे. ह्या अशा पाकळ्या बांधल्यावर आपल्याला असं जर जमत नसेल तर ह्या सरळ ह्या सगळ्या पाकळ्या एकत्र पकडायच्या आणि त्या एकत्र करायच्या अशा. पाहू शकता, छान असा मोदक तयार होतो. ही खालची बाजू जास्त पातळ करायची नाही, ही थोडी जाडसरच ठेवायची आहे. तयार मोदक. तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा. तुम्हाला वाटी जरी बनवता नाही आली तरी तुम्ही ती लाटायची पुरीसारखी आणि त्याच्या तसंही बनवू शकता. आपण एवढे मोदक तयार केले आहेत. मोदकांवर आपल्याला थोडी केशर ॲड करायची आहे, दिसायला छान दिसतं. मोदक आता आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. चला तर मग वाफवून घेऊया. इथे मी या भांड्यामध्ये पाणी गरम व्हायला ठेवलं होतं. पाण्याला उकळी आली आहे. त्यावर आपल्याला ही मोदकांची चाळण ठेवून द्यायची आहे.
त्यावर आपल्याला हे झाकण ठेवून हे मोदक 10 ते 15 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर वाफवून घ्यायचे आहेत. गॅस फास्ट करायची नाही. आपण उकडलेल्या पिठाचे, आपण उकडत ठेवलेले मोदक आणि एवढे मोदक असे तयार झाले आहेत. सारण एकदम परफेक्ट झालं आहे. उकडलेलं पीठही एकदम परफेक्ट झालं आहे. उकडलेलं पीठ आणि सारण काहीही वेस्टेज जात नाही. एकदम परफेक्ट असे मोदक बनतात. उकडलेलं पीठ आणि सारण एकदम परफेक्ट प्रमाण आहे याचं. तुम्ही नक्की बनवून बघा, काही वेस्ट होत नाही. या मोदकांवरही आपण थोडी केशर ॲड करणार आहोत, ऑप्शनल आहे. आपण ह्याही मोदकांवर केसर ॲड करून घेतली आहे. आता हेही मोदक आपण वाफवून घेणार आहोत. चला तर मग बघूया मोदक तयार झाले आहेत की नाही. तुम्ही पाहू शकता छान असे मोदक तयार झाले आहेत. चाळण मी बाहेर काढून घेते, तुम्हाला एकदा जवळून दाखवते. छान असे मोदक तयार आहेत. आता आपण मोदक या डिशमध्ये काढून घेऊया. मोदक बिलकुल पानाला चिकटत नाहीत, छान असे इझिली निघतात किंवा फुटलेही नाहीत. तुम्ही पाहू शकता. मोदक मी डिशमध्ये काढून घेतले आहेत, दाखवते तुम्हाला जवळून. कोणताही मोदक फुटला गेला नाही आहे, प्रॉपर असा बनला आहे. आता आपण हेही मोदक वाफवून घेणार आहोत. व्यवस्थित असे या चाळणीमध्ये मोदक अरेंज करून घ्यायचे. पाण्याला उकळी आली आहे. पुन्हा आपल्याला ही मोदकांची चाळणी यावर ठेवायची आहे. त्यावर आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे आणि हे 10 ते 15 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. मी गॅस बंद केला आहे. तुम्ही पाहू शकता मोदक तयार आहे. मोदक मी याच ताटामध्ये काढून घेते. अजिबात फुटले नाही आहेत. आपण उकडून घेतलेल्या पिठाचे आणि सारणाचे एवढे मोदक बनवून तयार आहेत. मी पूर्ण मोदक तुम्हाला दाखवते सगळ्या बाजूनी. कोणत्याच बाजूनी मोदक फुटलेला नाही आहे.
सगळे मोदक छान असे तयार आहेत. इथे हे मी केळीचं पान घेतलं आहे. आता त्यावर मी मोदक ठेवून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण सगळे मोदक ठेवून घेणार आहोत. आपण पूर्ण मोदक यावर सेट केले आहेत. मी जवळून दाखवते. आपल्याला गणपती बाप्पासाठी बनवायचे आहेत म्हणून मी केळीच्या पानाचा वापर केला आहे. डेकोरेशनसाठी हे एक जास्वंदाचं फूल, थोड्याशा दुर्वा. तुम्ही नक्की यावर्षी या पद्धतीने गणेश चतुर्थीला असे मोदक बनवून बघा. हे चवीलाही फार छान बनतात. एक मोदक मी तुम्हाला आतूनही दाखवते. पाहू शकता छान असा तयार झाला आहे. त्यावर तुपाची धार, तुपाने याची अजून चव वाढते. एकदा मी जवळून दाखवते. गुळाचं एकदम परफेक्ट प्रमाण झालं आहे. कुठेही गूळ बाहेर निघत नाही आहे. पाहू शकता परफेक्ट आहे हे. नैवेद्याचे मोदक तयार आहेत. तुम्हीही यावर्षी नक्की या पद्धतीने हे मोदक बनवून बघा. तुमच्या घरच्यांना, तुम्हाला आणि तुमच्या मुलांना आणि गणपती बाप्पालाही नक्की आवडतील. रेसिपी आवडली तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you. तुम्हाला व तुमच्या परिवाराला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.